नमस्कार सर्वांना, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सोमवारी आता श्रीकृष्ण जन्म आहे. त्या दिवशी आपण सगळेजण छान उपवास करून, छान सजावट करून, पूजा अर्चा सगळं करून आपण कृष्णाला नैवेद्य दाखवतो. बघा, असं म्हटलं जातं की ह्या एका नैवेद्याशिवाय कृष्णाची पूजा ही अपूर्ण आहे किंवा आपला नैवेद्य अपूर्ण आहे. आता श्रीकृष्णांना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा नैवेद्यामध्ये पहिला पहिली गोष्ट जी आपण दाखवतो किंवा जी खूप इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे panjiri. Panjiri, पंचामृत, दही पोहे आणि लोणी हे नैवेद्यामध्ये असलंच पाहिजे. तर आज मला माहिती आहे आपलं कुकिंग चॅनल नाही आहे, पण देवासाठी जर आपण काही बनवत असेल तर मला वाटलं की तुमच्याबरोबर ते शेअर करावं आणि तुम्हीही ही panjiri अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. बघा, आता panjiri बनवण्याचे भरपूर रेसिपीज आहेत, भरपूर वेगवेगळ्या तऱ्हेने panjiri बनवली जाते. सो मी कशी बनवते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. Panjiri खायलाही अत्यंत टेस्टी आहे आणि ॲडिक्टिव्ह आहे, पण आपल्याला ती इम्युनिटी बूस्टरसुद्धा आहे. आपल्या हेल्थशी पण त्याचं रिलेशन आहे. आपली हेल्थ इम्प्रूव्ह होते, एनर्जी बूस्टर आहे, थकवा नाही जाणवत. सो ह्याचे हेल्थ बेनिफिट पण आहे. तर बघा, पंजिरीसाठी आपल्याला एक कप, मी आता इथं मेजरमेंट कप घेतला आहे, एक कप धने लागणार आहे जे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर एक कप तुम्हाला मखाणा लागणार आहे, हा ऑप्शनल आहे. एक कप तुम्हाला खोबरं लागणार आहे. त्याच्यानंतर वन फोर्थ कप मगजबी आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर वन फोर्थ कप आपल्याला ड्रायफ्रूट्स कुठलेही घ्या. मी इथं बदाम आणि माझ्याकडं काजू अवेलेबल होते, सो ते घेतले. त्याच्यानंतर एक पॅन घ्यायचा आहे, सहसा नॉनस्टिक घ्या किंवा नॉनस्टिक कढाई असेल किंवा नॉर्मल कढाई असेल, आणि अगदी फ्लेम मीडियम नाही, लो ठेवायची आहे. दोन चमचे तूप घालायचं आहे, कारण आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. आता बघा, ए मी हा एक कप आहे जो मेजरमेंटचा, तेवढे धने घेतलेत, कारण मी थोडीशी जास्त केली आहे, कारण माझी जी मैत्रीण आहे त्यांच्या मुलांना panjiri खूप आवडते, त्यामुळं मला त्यांनी आठवण केलेली आहे की आंटी आम्हाला panjiri या खेपेला थोडी जास्त द्या, त्यामुळे मी थोडी जास्त बनवते. तुम्ही ह्याची हाफ प्रपोर्शन पण घेऊ शकता प्रसादासाठी. तर तुम्हाला इथं लो फ्लेमवरती धने भाजून घ्यायचे आहेत, कलर जास्त चेंज करायचा नाही आहे, छान खमंग भाजून घ्या. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये थं थंड होण्यासाठी ते धने काढून घ्या. आता परत तोच पॅन तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये परत एक चमचा तुम्हाला तूप घालायचं आहे आणि आता इथं आपल्याला एक बाय एक म्हणजे एकानंतर एक ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तर पहिली तुम्हाला बदाम भाजून घ्या. अख्खे बदाम मी जनरली अख्खे बदाम नाही भाजत, कट करूनच भाजते, कारण आपल्याला ते क्रश करायचे आहेत. सो आ आतून कच्चे राहू नये म्हणून मी त्याचे मधून त्याला कट करून घेतले. तर इथं छान बदाम तुम्ही छान भाजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काजू घालायचे आहेत. काजू पण आपल्याला अगदी चार ते पाच मिनटं अगदी लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहेत. ते झाल्यानंतर आपलं जे सुखं खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे एक कप. तुम्हाला जर सुखं खोबरं जर नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा ऑप्शन म्हणून वापरू शकता. माझ्याकडं सुखं खोबरं होतं सो मी ते किसून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर तुम्ही छान पूर्ण भाजून घ्या. आपल्याला अगदी कलर चेंज करायचं नाही आहे. छान एक पाच सात मिनटं तुम्ही भाजून घेतल्यानंतर हे मिश्रण मस्त खमंग भाजलं जातं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मिश्रण आयदर तुम्ही धन्यामध्ये मिक्स करू शकता किंवा एका सेपरेट प्लेटमध्ये काढू शकता. त्याच्यानंतर एक बाऊल मी त्या मिश्रणाचा सेपरेट काढून ठेवला आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. त्याच्यानंतर इथं मखाणे ऑप्शनल आहे. बघा, आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी मखाणे असतात किंवा हल्ली इझिली मिळतात. नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही एवढ्यानी सुद्धा panjiri बनवू शकता. माझ्याकडं मी डाएट करते त्यामुळे मला माझ्या घरी मखाणे असतात, त्यामुळे मी मखाणे हे सगळे रोस्ट केलेले आहे सेपरेट. तुम्ही इथं मनुका पण रोस्ट करून घालू शकता. त्याच्यानंतर हे धने तुम्ही सेपरेट मिक्सरमध्ये काढू शकता किंवा सगळं मिक्सचर तुम्ही एकत्रसुद्धा मिक्सचरमध्ये काढू शकता. तुम्हाला अगदी बारीक नाही करायचं आहे, थोडं आपण म्हणतो ना की कणसर, तर तसं करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला अर्धा चमचा सुंठ पावडर, म्हणजे ज्याला आपण ड्राय जिंजर पावडर म्हणतो किंवा सुंठ म्हणतो, सुंठ पावडर जी एडिबल आहे खाण्यासाठी, तर ती आपल्याला घालायची आहे. आणि हे छान सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी जे सेपरेट काढून ठेवलेलं होतं ते त्याच्यावर घालायचं आहे. म्हणजे काय की थोडंसं जेव्हा तुम्ही खाता ना तेव्हा ते क्रंची लागतं. आता बघा, इथं तुम्हाला गोड ते बनवण्यासाठी तुम्ही घरची जी साखर आहे ती मिक्सरला लावून त्याची पिठी साखर बनवून तुम्ही थ्री फोर्थ कप घालू शकता किंवा इथं माझ्याकडे ऑर्गॅनिक किंवा केमिकल फ्री गूळ जो म्हणतो तो आहे, सो मी गूळ घालते. बघा, जनरली गूळ हा खूप महत्त्वाचा भाग आहे पंजिरीमध्ये, पण बऱ्याच लोकांच्या इथं पंजिरीमध्ये खडीसाखर खडीसाखर मिक्सरमधून काढून घालतात किंवा साखरची पिठी साखर करून घालतात. तर तुम्ही तिन्ही ऑप्शन्सपैकी तुम्ही कुठलंही ऑप्शन घालू शकता. मी जनरली गूळ घातला आहे. सो हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपली panjiri अगदी साधा सोप्या पद्धतीने रेडी झालेली आहे. हा पदार्थ काहीही झाला तरी तुम्ही पूजेसाठी नैवेद्यासाठी हा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर छोट्या छोट्या पुड्या करून तुमच्या साईडला जर लहान मुले असतील, घरी जर तुमची लहान मुले असतील तर त्यांना खायला द्या. हा तुम्ही एक महिना एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता आणि हा अगदी वीस ते पंचवीस मिनटामध्ये बनला जातो. तुम्ही नुसतं धने, खोबरं, ड्रायफ्रूट्सनी सुद्धा आणि गूळ एवढं घालूनसुद्धा panjiri बनवू शकता. त्यामुळे धने, गूळ आणि ड्रायफ्रूट्स हेच मेन आहेत. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घालून panjiri नक्की बनवा. आणि भगवान श्रीकृष्णाला panjiri अत्यंत प्रिय आहे. तुम्ही कुठल्याही कृष्णाच्या टेम्पलमध्ये जावा किंवा मंदिरामध्ये जावा, तुम्हाला panjiri हा प्रसाद गोकुळाष्टमीला हा नक्की दिला जातो. त्यामुळे तुम्ही panjiri आदल्या दिवशी बनवू शकता आणि सोमवारी तुम्ही नैवेद्यामध्ये रात्री जेव्हा जन्मकाळ होतो तेव्हा तुम्ही हा दाखवू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.